नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी आज काही शेतीमालांच्या भावात सुधारणा दिसून आली. शेतीमाल बाजारातील घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना व्हावी यासाठी आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. देशात कापसाच्या भावात चढउतार सुरूच आहेत. सीसीआयनेही कापूस खंडीचे भाव कमी केले, त्यामुळे कापूस बाजारावर दबाव येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस भाव आता काहीसे स्थिरावले आहेत. आज दुपारपर्यंत कापूस 82.89 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे 61,000 रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील कापसाची आवकही घटली आहे, तर बाजारातील कापूस भाव पातळी 7,300 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान आहे. कापूस बाजारात आणखी काही दिवस ही स्थिती राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार सुरूच आहेत. प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीन खरेदीचे भाव आजही 50 रुपयांनी वाढवले होते. आज प्रक्रिया प्लांट्सचे भाव 4,800 ते 4,950 रुपयांच्या दरम्यान होते. बाजारातील आवक दिवसेंदिवस कमी होत आहे, याचा आधारही सोयाबीनला मिळत आहे. सोयाबीनचे भाव बाजार समित्यांमध्ये 4,400 ते 4,600 रुपयांच्या दरम्यान होते, तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन भावातील चढउतार कायम आहे. सोयाबीन बाजारात आणखी काहीशी वाढ अपेक्षित आहे असे सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी सांगितले आहे. देशात मक्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मक्याचे भाव पडल्यानंतरही देशात भाव पातळी टिकून आहे. सध्या पोल्ट्रीलाही चांगले भाव मिळत आहे, त्यामुळे पोल्ट्रीकडून मक्याला मागणी आहे. तसेच स्टार्च उद्योगाची खरेदी सुरूच आहे, त्यामुळे मक्याला 2,000 ते 2,300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. वाढती मागणी आणि घटलेला पुरवठा याचा दरावर परिणाम दिसून आला असून वाढ कायम आहे. देशातील महत्त्वाच्या बाजारात तुरीचा सरासरी 11,000च्या दरम्यान आला, तर देशातील बाजारातील सरासरी भाव 10,000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचला. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आली. तसेच तुरीच्या भावातील तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याचा भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिर दिसतो. बाजारातील आवकही वाढलेली दिसत नाही, तर दुसरीकडे आल्याला लग्नसराई आणि सणांमुळे चांगला भाव मिळत आहे. सध्या आल्याचे भाव सरासरी भाव पातळी 7,000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहे. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. आपल्यासाठी ही माहिती संकलित केली होती ॲग्रोवनचे बाजारभाव अभ्यासक अनिल जाधव यांनी. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.